एकता महिला मंचच्या आरोग्य शिबिरात दोनशे पंचवीस महिला व मुलींची आरोग्याची तपासणी. एकता महिला मंच यांच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात एकूण दोनशे पंचवीस महिला व मुलींची आरोग्य तपासणी आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्जापूर तालुका बार्शी येथे करण्यात आली. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित डॉक्टर व महिला मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी doctor Ashok Anpat, doctor Varsha Kumbhar, doctor Swapnali Gangavane, doctor Swadika Deshmukh, doctor Sapna Malme, doctor Komal Jamdar, doctor Mahesh Pawar, doctor Kedar Mahadik, doctor Kevate यांनी विविध आजारावरती माहिती देत महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. तसेच साई होमिओपॅथी कॉलेज आणि हॉस्पिटल वैराग याविषयी सविस्तर माहिती दिली. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांची मासिक पाळी, सांधेदुखी, गुडघेदुखी, संधिवात, आमवात, रक्तदाब, मधुमेह, बीपी, शुगर तसेच महिलांचे वेगवेगळे आजार यावरती तपासणी करण्यात आली. यामध्ये महिला व मुलींची एकूण दोनशे पंचवीस जणांची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित मुलींना डॉक्टर स्वप्नाली गंगावणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर तसेच एकता महिला मंचच्या सर्जापूर येथील प्रमुख जयश्री कांबळे, अश्विनी डोळसे, फरजना पठाण, सुरेखा कांबळे, सुनीता कांबळे, शांता कांबळे, वनमाला कांबळे, कस्तुरा डोळसे, रतन देवकर, प्रभावती डोळसे इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला तसेच मुली मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. सदस्या व गावातील अन्य महिला तसेच आश्रमशाळा सर्जापूर येथील मुली यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री कांबळे यांनी केले तर आभार कस्तुरा कांबळे यांनी मानले. Bureau report, P K News, Sarjapur.